अंगणी बाई माझ्यान मी ग काढिले चैत्रांगण, कलाकुसरीची बाळन तिच्या विना सार सून. बहिणा सासऱ्याला जातीन नको रडूस माळावरी, नको रडूस माळावरी न घाल पदर बाळावरी. सासुरवाशिणीला तिला आधार कुणायाचा, तिचा ग भरतारण देव अवतारी गुणायाचा. सासुरवाशिणीच तीच वंगाळ लई जीण, तीच वंगाळ लई जीनन तिला बोलती सारी जन. 6 महिन्याच सासर तिला वरीस गेलं सज, बया मालण बोलतीन कशी लागली तुला नीज. अंगणी मला दिस क्षणोक्षणी माझी बाळ, सासरी सुखावलीन माहेर सून झालं काळ. माहेराला जातीन माझ बसना जोत्या काठी, पाया पडाया गण भावज यांची झाली दाटी. माहेरी जाया यालान जीव माझा रंगईलान, भावज गुजरीला नाहीन नंदपणा म्या दावीला. अंगणी माझ्या आलान आला केळीचा लोंगर, सासऱ्याला गेली बाईन सोन केळ्याची खाणार. बाळ सासऱ्याला जातीन ती का साऱ्यांच्या आवडीची, अन तिला ग घालवायन सभा उठली चावडीची. टिपूर चांदण ते का पुनवी बाईच, चांदण पुनवी बाईच न सुख माहेरी आईच, माहेरी आईच न सुख माहेरी आईच. राणी निघाली माहेरान उभा भरतार आंब्या तळी, उभा भरतार आंब्या तळीन कधी येशील चंद्रावळी.
उजळलं माझं घर न दीप लाविता समोर, हंबरली गोठियात न गाई आणि वासर. सासरी जाताना डोळ्याला आली गंगा, लेक गवळणीला न महिन्याची बोली सांगा. सासरी जाताना न लेक बघी माग पुढ, लेक बघी माग पुढन तिच्या आजीची झोप मोड. सासरी जाताना न लेक डोंगराच्या आड, लेक डोंगराच्या आडन मला तिथून पत्र धाड. सांगून मी गदाडी मायबाई फार फार, लहानाची बाई केली ना थोर. सांगून गमी धाडी आल्या गेल्याला गाठून, आल्या गेल्याला गाठून न झालं वरीस भेटून. सांगून मी धाडी परदेशीच्या कासाराला, परदेशीच्या कासाराला न उंच बांगडी मखराला. आई तवर माहेरन बाप तवर माझी सत्ता, सत्तेचा भाऊ रायन मग बोलन कवा आता. आई तवर माहेरन बाप तवर येऊ जाऊ, मग भावज यांची मरजी आन तिलका भाऊ.
आजच्या भागातील ओव्या आपल्याला कशा वाटल्यात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आणखीन ओव्या आपल्याला ऐकायच्या असतील तर चॅनलला अवश्य भेट द्या. त्यासोबतच मराठी कोडी, उखाणे, लग्नाची गाणी, बहिणाबाईंचे काव्य आणि बरंच काही ऐकायची आवड असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.